रायगडच्या मुरुड येथील काटेश्वरी देवीच्या दर्शनाला आलेल्या भक्तांच्या पिकअप टेम्पोचा अपघात. अलिबागकडून मुरुडच्या दिशेने जाणारी एसटी बस व मुरुडच्या दिशेने मजगावच्या दिशेकडे जाणारा पिकअप टेम्पोची समोरासमोर धडक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, परंतु टेम्पोमधील मजगावचे 13 प्रवासी जखमी. घटनेची माहिती मुरुड पोलीस स्टेशनला मिळताच घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना तात्काळ मुरुड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच पुढील उपचारासाठी काहींना अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून अधिकचा तपास मुरुड पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे करत आहेत.
हद्दीमध्ये दुपारी 1:30-1:45 सुमारास पिकअप आणि एसटी बसचा अपघात झालेला आहे. पिकअप हे मजगावपासून कोटेश्वर मंदिराला देवदर्शनासाठी आले होते. कोटेश्वर मंदिराचे देवदर्शन करून ते मजगाव गावी जात असताना समोरून अलिबाग आणि अलिबाग ते मुरुड ही बस येत होती आणि नवाबसाहेबांच्या पायलीच्या जरा समोर तिथं पिकअप आणि एसटी बसचा अपघात झालेला आहे. पिकअपमधील 13 लोक जखमी आहेत. जखमींना तत्काळ ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे औषधोपचारासाठी पाठवले होते. तिथून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे औषधोपचारासाठी पाठवलेले आहे. योग्य ते कायदेशीर कारवाई करत आहोत.